अक्कलकोट येथे आरक्षणासाठी धनगर समाज करणार रास्ता रोको. अक्कलकोट तालुक्यातील सकल धनगर समाजाचे नेते सुनील बंडगर, तालुका अध्यक्ष दत्तात्रय हिळ्ळी यांच्या नेतृत्वाखाली उद्या रास्ता रोको करणार असल्याची माहिती सुनील बंडगर यांनी दिली आहे. धनगर समाजाला गेल्या सत्तर वर्षापासून एस टी आरक्षणापासून वंचित ठेवणाऱ्या या सरकारला जागं करण्यासाठी उद्या अक्कलकोट तालुक्यातील धनगर समाज मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, असे आवाहनही सकल धनगर समाजाचे नेते सुनील बंडगर यांनी केले आहे. यावेळी अनिल बर्वे, सुभाष पुजारी, शंकर होनमाणे, दत्तात्रय माडकर, गंगाधर मेत्रे, स्वामीराव घोडके, संतोष शिंदे, बिरू माने, रेवणसिद्ध शेरी, निलेश लवटे, काशीनाथ निंबाळ, बिरप्पा मैंदर्गी, भुताळी वागदर्गी यांची उपस्थिती होती.
उद्या धनगर समाजाचं रास्ता रोको आहे एस टी आरक्षणासाठी, काय नियोजन आहे दादा?
सर, उद्याचं नियोजन मोठ्या प्रमाणात आम्ही अक्कलकोट तालुक्यामध्ये सकल धनगर समाजाच्या सर्व कार्यकर्त्यांनी मिळून आम्ही नियोजन केलेलं आहे आणि पूर्ण सकल धनगर समाजाला माझं एक विनंती आहे, अरे बाबा अब है तो कब नाही आहे. या पद्धतीने या महाराष्ट्रामध्ये आपण आरक्षणच्या अंमलबजावणीच्या खूप जवळ गेलेले आहेत. ह्या वेळेला तुम्ही घरात बसून झोपा काढू नका आणि झोपेचं सोंग या वेळेला करू नका. कारण काय, अब है तो कब नाही आहे. ह्या पद्धतीने तुमच्या मुलांच्या पुढच्या पिढीसाठी हे संघर्ष चालू आहे. आम्ही काय या तालुक्यामध्ये पासष्ट ते सत्तर हजार धनगर संख्या असताना कमीत कमी दहा टक्के म्हटलं तरी सात आठ हजार लोक उद्या उपस्थित राहावं. कारण काय, कुठलंही कारण वगैरे न देता आपले काम धंदे राशी पिशी जे काय असेल ते सगळं सोडून, तरी तुमच्या घरात कोणी मेला असेल तरी ते मयत बाजूला ठेवून उद्याच्या रास्ता रोको आंदोलनाला अख्खा धनगर समाज रस्त्यावरती उतरावा असा मी कळकळीची विनंती करतो.
बघू शकतो या ठिकाणी धनगर समाज समाजाचे नेते सुनील दादा बंडगर यांच्यामध्ये धनगर समाजाबद्दल असलेली आस्था आणि तळमळ किती आहे. लोक आता शेवटची संधी आहे आणि हे शेवटची संधी दडवू नका, मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन या ठिकाणी केलेलं आहे. आता उद्या रास्ता रोकोसाठी किती लोक येतील याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. कॅमेरामॅन दत्तात्रय सह मी दत्तात्रय हेळी, STAR NEWS SOLAPUR.